निवेदन दिलेलं नेमकं काय विषय होता जळगाव जिल्ह्यातल्या पाचोऱ्याचा माझा मनसेचा शहर सचिव कृष्णा या हा पाणीपुरीचा व्यवसाय करतो अत्यंत कष्टाने पोट भरणारा पण तिथले अशोक पवार नावाचे जे पी आय त्यांनी त्याला रात्रीच्या वेळेस उचलणं मारहाण केली आणि शिवीगाळ केली आणि म्हणून त्याच्या त्या मन अशोक पवार जे पोलिस अधीक्षा इन्स्पेक्टर आहे त्यांच्याविरुद्ध तक्रार घेऊन आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडे आलेलो आहे पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे ते तपास करतायत कारवाई करताय आठ दिवसात जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा ठरू पण अशा मस्तवाल जो पोलीस अधिकारी असेल जो मस मनसेला शिवे देण्याची म हिंमत करतो आहे त्याची मस्ती उतरण्याशिवाय आम्ही राहणार नाही सांगितलं काय असेल पुढे आमची आंदोलनाची दिशा असेल पण त्याच्यावर कारवाई ठोस झालीच पाहिजे ही आमची मनसेची मागणी आहे आम्ही राज ठाकरे साहेबांचे सैनिक हो, आहोत आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून पोलीस अधिकारी कोणी जर आम्हाला शिवीगाळ करणार असेल माझा छोटा पदाधिकारी जरी असेल पण तो कष्टाने पोट भरतो तो काही दोन नंबरचे धंदे करत नाही आणि दोन नंबरच्या धंद्यांचे हप्ते घेऊन हे जर पोलीस अधिकारी या ठिकाणी सज्जन लोकांना त्रास देणार असतील तर मग त्यांचे दोन नंबरचे धंदे पण आम्हाला बंद करता येतात असं माहिती सूत्रांच्या माहितीनुसार की फक्त तिथं आमदाराचंच ऐकलं जातं बघ असं काही रोष आहे का तुमचं त्यांच्यावरती थोडं नाही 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 आमचा की कोणावर रोष नाही त्याने आमच्या कार्यकर्त्यावर हो, रोष का काढलेला आहे याची आम्हाला चौकशी करून पाहिजे उलट नेमकी कारवाईमध्ये काय मागणी मग आमची कारवाईमध्ये मागणी की त्याच्यावर कारवाई झाली त्याची चौकशी केली गेली पाहिजे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे डिपार्टमेंटल आणि तिथले जे सगळे त्याच्या आशीर्वादाने दोन नंबरचे धंदे चालू आहेत ते सगळे बेकायदेशीर धंदे बंद झाले पाहिजे नाव काय आपलं नाव काय मी माझे आमदार अॅडवोकेट जयप्रकाश बावसकर मी मनसेचा नेता आहे आणि या ठिकाणी माझ्यासोबत मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत अनिल वाघ जमिल देशपांडे मुकुंद रोटे आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत संपूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या मनसेमध्ये संतप्त भावना आहेत अशा पद्धतीने कोणी पोलीस अधिकारी करत असेल तर हे आंदोलन जिल्हाभर पेटेल